आज जळगाव जिल्ह्यात कलेक्टरच्या आवारामध्ये हे जे काही काय म्हणतात त्याला अल्पबचत सभागृहामध्ये 3:30 वाजेपासून एक नागरिकांच्या सूचना घेण्यासाठी, वाळूचं धोरण ठरवण्यासाठी लोकांना बोलवलं होतं. त्या ठिकाणी आम्ही पण आलो. त्यांनी आम्हाला काहीतरी असा एक 2 पेजचा कागद दिला आणि त्याच्यावर तुमचं मत नोंदवा, आम्ही नोंदवलं. त्याचप्रमाणे त्यांनी काहीतरी त्या याच्यावर स्क्रीनवर सूचना पण दिल्या होत्या, त्यात बरेच कायद्याची माहिती होती. असं जेवढं भारतीय राज्यघटना आहे बा तेवढं त्याच्यामध्ये दिलेलं होतं. आता ते कोण वाचणार आणि कोणाच्या लक्षात राहणार? दुसरी गोष्ट, मी इथे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक राजकीय जाणकार म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. तर मी माझं मत असं नोंदवतो या ठिकाणी की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश वगैरे या सगळ्या पंचमहाभूते मानवजातीच्या जीव जगण्यासाठी आहेत. आणि आता मुरुम असो की रेती असो की पाणी असो, हे निसर्ग निर्मित आहे. आणि या गोष्टी जर समजा नागरिकांना घरकामाला, बांधकामाला, बिल्डिंगला, रस्त्याला त्याला लागत असतील तर याचे तुम्ही साधं सरळ कर वसूल करायचं आहे ना, फक्त तुम्ही रॉयल्टी घ्या. जसं समजा आता एक प्रास आहे बा, 400-500 रुपये रॉयल्टी घ्या आणि उचला रेती. जसं आज मुरुम आहे, रॉयल्टी भरा आणि उचला मुरुम, इथपर्यंत ठीक आहे. इनफॅक्टमध्ये सरकारने या नैसर्गिक संसाधनावर कर घेणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण हे काही मुरुम आणि रेती काही पाणी सरकारने निर्माण केलेलं नाही कारखान्यामध्ये कुठेतरी असं. दुसरी गोष्ट, माझं असं म्हणणं आहे की ज्या नागरिकाला घर बांधायचं असेल त्याला घरपण मिळाली तर त्याच्या एस्टिमेटमध्ये रेतीचं वाळूचं जे काही मूल्यमापन असतं की बुवा एवढी लागेल, त्याला रॉयल्टी भरा आणि उचला. तसंच एखाद्याला समजा वर्क ऑर्डर दिली रस्त्याच्या कामाची, एकाला धरणाच्या कामाची दिली, एखाद्याला गटर कामाची दिली, त्याच्यात वाळूचं मूल्यमापन असतं, व्हॅल्यूम असते, त्या व्हॅल्यूमनुसार त्याचं रॉयल्टी भरून घ्यायची आणि त्याला उचलायची. आणि याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, ज्याला गरज आहे तो वाळू वापरेल. आणि जर समजा ठेकेदारी पद्धत सुरू केली, जर समजा तुम्ही वाळू रेतीचा ठेका देत असाल आणि त्यात मोठमोठे डॉन तयार झाले, जसं तो बीडमध्ये एक डॉन तयार झाला, आमच्या जळगावमध्ये 4-5 डॉन तयार झाले आहेत. आणि याच्यामुळे काय झालं माहिती की डॉन होऊन गुन्हेगारी वाढलीच वाढली, शिवाय आमचे पोलीस बिचारे ते खराब झाले, हप्ते जमा करत करत. आमचे महसूलचे तलाठी आणि तहसीलदार ते बरबाद झाले, ते बी हप्ते जमा करायला जातात, नशिराबादला मार खाऊन येतात. अहो, जे अधिकारी वर्ग जे आहेत आणि त्यात महसूल मंत्री आमचा तो पण बिघडला. आमचे 3-4 चंद्रकांत पाटील, एकनाथ खडसे, काय तो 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 असे सगळे आता कोण बनला आहे, हे सगळ्या लोकांना रेतीमुळेच आपली पदं गमवावी लागली. म्हणून ही ठेकेदारी बंद केली पाहिजे. मला असं वाटतं की मुळातच नैसर्गिक संस्थानांची ठेकेदारी देणं, लिलाव करणं हे शर्मनाक आहे, अनैतिक आहे आणि हे आता सरकारने थांबवलं पाहिजे. तुम्ही कामाचा ठेका द्या. अरे बघा, रेतीचा बी देणार, उद्या तुम्ही हवेचा बी ठेका देणार, उद्या पाण्याचा बी ठेका देणार, म्हणे सूर्याचा प्रकाश पडतो याचा बी ठेका घेणार. हे बंद केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.